बाबा कदम यांची कादंबरी चिनार. प्रकरण पंधरा. सकाळी नऊच्या सुमारास श्रीनगर सेंट्रल मार्केटसमोर राहणाऱ्या पब्लिक प्रॉसिक्युटर जनाब मेहमूद शेख यांच्या दारावरची बेल दाबली गेली. शेख साहेबांच्या नोकरानं दार उघडलं. साहेब आहेत? दारात उभ्या असलेल्या तरुणानं विचारलं. हां, तुम्ही कोण? मला साहेबांना भेटायचं आहे. मी शंभ भाट. नोकर आत गेला तेव्हा शंभ साहेबांच्या ऑफिसचं निरीक्षण करीत होता. समोर साहेबांची बसण्याची जागा होती. बाजूच्या काचेच्या कपाटातून कायद्याची पुस्तकं होती. टेबलावर इंडियन पिनल कोडचं रतनलाल धीरजलाल ठाकोर यांनी लिहिलेलं कॉमेंट्रीचं पुस्तक होतं. जनाब मेहमूद शेख हे श्रीनगरमधले प्रख्यात सरकारी वकील होते. कासमचाचांप्रमाणे जी काही भारताबद्दल आस्था बाळगणारी चार सुशिक्षित मंडळी काश्मीरात होती त्यांच्यात जनाब मेहमूद शेख यांचं नाव घेतलं जात असे. शेख साहेब गेली वीस वर्षे पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून श्रीनगरच्या सेशन कोर्टात काम पाहत होते. ब्रेकफास्ट उरकून ते ऑफिसात आले. शंभनं त्यांना नमस्कार करून आपली ओळख सांगितली. शेख साहेब म्हणाले, बसा, बोला, काय काम होतं? जनाब, मी ताराचंद भाटचा मुलगा. माझ्या वडिलांचा खून झाल्याचं आपल्याला ठाऊक असेलच. जनाब शेख यांनी शंभकडे किंचित बारीक डोळे करून पाहत म्हटलं, हां, ठाऊक आहे. मोठी सेन्सेशनल केस झाली आहे ती श्रीनगरमध्ये. ताराचंदची बहीण आणि तो दिल्लीचा पोऱ्या त्यात आरोपी आहेत. बरोबर. त्याच प्रकरणात मी आपल्याकडे आलो होतो. बोला. अरे गनी, चहा घेऊन ये. हुक्काही आण माझा. हं, बोला मिस्टर शंभ. हां, शंभ भाट, बोला. जनाब, पोलिसांनी दयाश्रीला आणि प्रवीणला अटक केली होती, परंतु परवा दयाश्रीला जामिनावर सोडली. हो, तेही समजलं मला. मॅजिस्ट्रेटनं तिला जामिनावर सोडली. पुढे बोला. ती जामिनावर देखील सुटायला नको होती. का?
महाकारस्थानी बाई आहे ती. सरकार पक्षाच्या साक्षीदारांना ती फितूर केल्याशिवाय राहणार नाही. आता त्या केसमध्ये धोबी नशीर, ड्रायव्हर मंजूर अहमद, मी असे साक्षीदार आहोत. पण ही दयाश्री जामिनावर सुटल्यामुळे नशीर आणि मंजूर अहमद यांच्यावर दडपण आणणार. तिच्या कारखान्यात काम करणारे लोक गुंड आहेत. ते तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहेत. ही त्यांना चिथावणी देऊन साक्षीदार फोडण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा सरकारतर्फे पुन्हा तक्रार करून आपण तिचा जामीन रद्द करून घ्यावा व खटल्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत तिला तुरुंगातच डांबून ठेवावे. शेख साहेब हसले आणि म्हणाले, कशाला तिच्या मागे लागतोस? बाई माणूस आहे ती. नाही नाही जनाब, बाई माणूस म्हणून तिची गय करू नका. इतका मजबूत पुरावा असूनही ती या खटल्यातून सहीसलामत सुटण्याची पराकाष्ठा करणार आहे. अहो, दिल्लीवरून बॅरिस्टर आणवलाय तिने, केवळ जामिनावर सुटण्यासाठी. मग केस चालू झाल्यानंतर ती काय नाही करणार सांगा. नोकराने चहाचे कप आणले. शेख साहेबांनी शंभला चहा घेण्याची सूचना केली. आपणही अर्धा कप चहा घेतला आणि शंभकडे पाहत ते म्हणाले, ती जामिनावर सुटली तरी केसमध्ये अडकली जाणारच आहे. त्यात वादच नाही जनाब. पण ही साक्षीदारांवर दडपण आणेल म्हणून हिचा जामीन रद्द व्हायला हवा. तसं जड दडपण आणण्याचा तिनं प्रयत्न केला आहे. हां, म्हणून तर इथपर्यंत आलो. इन्स्पेक्टर सुलतान अहमद यांच्याकडे तक्रार नोंदवायला हवी. तशी त्यांच्यामार्फत माझ्याकडे रिपोर्ट यायला हवा. खरं सांगू? बोला. कासमचाचा बेकरीवाले यांचं दयाश्रीकडे जाणं येणं असतं. Shahban Neer deputy superintendent of police यांचे नि कासमचाचा यांचे संबंध सलोख्याचे आहेत. तेव्हा दयाश्रीचा जामीन रद्द करण्याचे काम पोलीस खाते तितके जिद्दीने चालवणार नाही अशी शंका आहे. म्हणून आपल्याकडे आलोय. पण आपण पोलीस खात्याला ते काम जिद्दीने चालवणे भाग पाडू. हसत हसत शेख साहेब म्हणाले, ते शक्य होईल असं वाटत नाही जनाब. मी सांगतो त्या इन्स्पेक्टर सुलतान अहमदला. आपलं कदाचित ऐकतीलही ते. शेख साहेबांनी सुलतान अहमद इन्स्पेक्टरला फोन लावला. सलाम अलेकुम. कोण सुलतान साब? हे पहा, माझ्याकडे इथे शंभ भाट नावाचा तरुण आलेला आहे. त्याला दयाश्रीच्या जामिनाबाबत काही तक्रार करायची आहे. तुम्ही येथे समक्ष येऊन त्याची तक्रार नोंद करून घ्या. तुमची वाट पाहतो आहे मी इथे, माझ्या घरी. फोनचा रिसिव्हर खाली ठेवून शेखसाहेब शंभकडे पाहात हसत हसत म्हणाले, झालं ना? आता कसे नाही म्हणतात ते पाहू. शंभ समाधान झाल्याचे दाखवून म्हणाला, केस इतकी चांगली रंगली असताना तिला जामिनीवर जामिनावर सोडून घोटाळा व्हायला नको. बरोबर. तुमच्यासारखी न्यायप्रिय माणसं आताशी मिळणं अगदी दुर्मिळ झालेलं आहे मिस्टर भाट, शेखसाहेब त्याला जोखत म्हणाले. खरं म्हणजे पोलीस खात्यानं शंभ, नशीर धोबी आणि ड्रायव्हर मंजूर अहमद या तिघांभोवती जाळं पसरलं होतं. त्यांच्या हालचालींवर साध्या देशातल्या पोलिसांचा पहाराही होता. ते कुठे जातात, कोणाशी बोलतात, काय हालचाली करतात याची अत्यंत बारकाईने नोंद ठेवली गेली होती. पब्लिक प्रॉसिक्युटर जनाब शेख यांचा फोन येताच इन्स्पेक्टर सुलतान अहमद ताबडतोब जीप घेऊन शेखसाहेबांच्या बंगल्यावर येऊन दाखल झाले. त्यांनाही शंभनं आपली तक्रार निवेदन केली. दयाश्रीचा जामीन रद्द होणे किती अत्यावश्यक आहे हे सांगताना शंभ म्हणाला, दोन्ही आरोपींनी संगनमत करून माझ्या वडिलांचा खून केला याबाबत भक्कम पुरावा मिळालेला आहे. असं असताना महत्त्वाच्या साक्षीदारांना ही दयाश्री दहशत घालून पुरावा फोडण्याच्या प्रयत्नात आहे. तिचा जामीन रद्द होणं आवश्यक आहे. कोणता प्रयत्न केला तसा तिने हे सांगता येईल? सुलतान अहमदनी शांतपणे विचारलं. नशीर धोब्यावर दडपण आणलं आहे तिनं. काय म्हणून? रक्त लागलेले कपडे प्रवीणचे नव्हते असं सांग म्हणते त्याला. ठीक आहे, मी आत्ता जाऊन त्याचा जबाब घेतो. चला, मीही येतो तुमच्यासोबत. शंभ उठता उठता म्हणाला. तुम्ही इथेच थांबा. खरी परिस्थिती काय आहे हे तुमच्या अपरोक्ष विचारायला हवं मला. पण शंभ यावेळी गडबड करू लागला. त्याला आपल्याविरुद्ध पोलिसांनी जाळं जाळं विणलंय याची कल्पना नव्हती. दयाश्रीच्या द्वेषापोटीच त्यानं हे कारस्थान रचलेलं होतं. पण गुन्हेगार एकदाच डोळ्यात धूळ फेकू शकतात. वारंवार त्यांच्या लबाडीला बळी पडण्याइतपत श्रीनगरचे पोलीस खाते या कामी गलथानपणा करणार नव्हते. सुलतान अहमदनी शंभला जीपमध्ये बसवून सरळ पोलीस स्टेशनमध्ये आणून एका खोलीत बसविले. बशीर धोब्याला बोलावणे धाडले. त्याला शंभच्या अपरोक्ष सुलतान अहमदनी विचारले, काय रे, जामिनावर सुटल्यावर दयाश्रीनं काही निरोप पाठवला होता? नाही जनाब. त्या कपड्यांबद्दल? काहीच नाही. ठीक आहे. सुलतान अहमदनी नशीरला अचानक एक अशी सणसणीत थप्पड दिली की त्याच्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. कल्पना नसताना असा मार बसताक्षणीच तो इन्स्पेक्टरचे पाय धरू लागला. खुदाची कसम घेऊन सांगतो जनाब, मला यातलं काही ठाऊक नाही. या शंभनं माझ्या दुकानातले प्रवीणचे कपडे कधी नेले मला माहीतदेखील नव्हतं. ही केस झाल्यावर त्यानंच मला सांगितलं की पोलिसांना हे कपडे आपल्या दुकानात आलेच नव्हते म्हणून सांग. मी निरपराध आहे जनाब, मला यातलं काही ठाऊक नाही. नशीर धोब्याकडून कपड्यांचा खुलासा मिळाल्यानंतर इन्स्पेक्टर सुलतान अहमदनी ड्रायव्हर मंजूर अहमदला गिरफ्तार केला. तो दहा गावचं पाणी प्यालेला. पोलिसांच्या माराला त्याने दाद दिली नाही. पण झुनीकडून मात्र पोलिसांना माहिती लागली की गफार, मंजूर अहमद, शंभ आणि मीराकदलमध्ये राहणारा जावेद यांची मध्यरात्रीपर्यंत आपल्या घरी खलबतं चालत होती. ताराचंदचा खून करून त्याचा आरोप दयाश्री आणि प्रवीण या दोघांवर येईल हे कारस्थान या दो चौघांनीच रचलं होतं. पोलिसांनी झुनीला दरडावून विचारताच तिनं ही सर्व हकीकत सांगितली. मंजूर अहमद हा तिचा नवरा आहे असं सर्वांना वाटत असलं तरी ती त्याची पत्नी नव्हती. बेटोटला रात्री अपरात्री ट्रक मुक्कामाला राहत तिथल्या हॉटेलमध्ये झुनी स्वयंपाकीण होती. पण विस्तवासमोर बसून बसून ती कंटाळली होती. तिला कोणाचा तरी आधार हवा होता. तो मंजूर अहमदनं तिला दिला. पण मंजूर अहमद हा खुनी आहे, आज ना उद्या तो काही मतभेद झाले तर आपला देखील खून करायला मागेपुढे पाहणार नाही ही खात्री झाल्यावरून झुनीने पोलिसांना सर्व काही सांगून टाकले. पुढे दोन दिवसांनी जावेदलाही अटक झाली. हाच जावेद चाकूला हात लावून दयाश्रीच्या घरापर्यंत पळत गेला होता. दयाश्री आणि प्रवीण ताराचंदच्या घरी भाभीचं सांत्वन करायला गेले असताना मंजूर अहमदनं ते रक्त लावलेले कपडे तिसऱ्या मजल्यावर अडगळीच्या खोलीत नेऊन टाकले होते. प्रत्यक्ष जन्मदात्या बापाचा खून करणारा शंभ पोलिसांच्या अटकेत गेल्यानंतर त्याच्या आईने आणि प्रथने त्याला सोडवण्याचा कोणताच प्रयत्न केला नाही. नशीर धोबी माफीचा साक्षीदार झाला. त्यानं ज्या ठिकाणी ताराचंदचा खून केला ती जावेदची खोलीही दाखवली. त्या जागेची सूक्ष्म पाहणी करताना भिंतीवर रक्ताचे काही डाग आढळले. याच घरी प्रवीणच्या नशीर धोब्याकडून घेतलेल्या कपड्यांना रक्त लावण्यात आले होते. अशा तऱ्हेनं शाहबान नीर यांच्या मार्गदर्शनाखाली ताराचंद मर्डर केसमधले खरे गुन्हेगार पोलिसांना मिळाले. ही बातमीदेखील भारतातल्या सर्व वृत्तपत्रांतून मोठ्या मथळ्याखाली प्रसिद्ध झाली. रिअल तीन दिवस पहलगामला राहून बॅरिस्टर खन्ना जेव्हा श्रीनगरला परतले तेव्हा त्यांना ही वार्ता समजली. ते म्हणाले, "It was only a question of time." त्याच दिवशी रात्री प्रवीणची जेलमधून सुटका करण्यात आली. त्याला आणण्यासाठी सोमनाथजी, बॅरिस्टर खन्ना, कासमचाचा, नंदलाल ही मंडळी जेलकडे गेली होती. सर्वात प्रथम कासमचाचांनी त्याला गळ्याला लावून म्हटलं, "सलामत रहो बेटा, खुदा के दरबार में देर है लेकिन अंधेर नहीं." त्यापाठोपाठ प्रवीणनं बॅरिस्टर खन्ना, सोमनाथजी यांचे चरण स्पर्शून त्यांचे आशीर्वाद घेतले. नंतर प्रवीण ब्रॉडवेवर आला. तिथे ललितादेवी आणि दमयंतीबाई त्याचीच वाट पाहत होत्या. घरातून परागंदा झालेल्या आणि नंतर खुनाच्या केसमध्ये आरोपी झालेल्या प्रवीणबद्दल ललितादेवींनी अतोनात शोक केला होता. पण शेवटी तो सर्व संकटांपासून सुखरूप सुटल्याचं पाहून ललितादेवींना काय करू अन काय नको असं झालं होतं. या सर्व प्रकरणामुळे वेळी अवेळी समाजवादावर भाष्य करणारा भावनाप्रधान असा प्रवीण संपूर्ण बदलला होता. व्यवहारी जगाची त्याला ओळख झाली होती. या देशाची आर्थिक विषमता खरोखरीच दूर करायची असेल तर केवळ भाषणबाजीने ती दूर होणार नाही अशी त्याची खात्री झाली होती. जेलमध्ये त्याला भेटायला जेव्हा बॅरिस्टर खन्ना गेले होते तेव्हा त्यांनी त्याला पटवून सांगितलं होतं, या देशाचं दारिद्र्य दूर करायचं असेल तर देश समृद्ध बनायला हवा. अमेरिकन लोकशाहीचं उदाहरण देऊन बॅरिस्टर खन्ना त्याला म्हणाले होते, लोकशाहीची पाळंमुळं या देशात जेव्हा खऱ्या अर्थानं रुजतील तेव्हाच आर्थिक विषमता दूर होईल. एकाचे जबरदस्तीने हिरावून घेऊन दुसऱ्याला देणे हा समाजवाद नव्हे किंवा दारिद्र्य दूर करण्याचा अंतिम मार्गही नव्हे. माझ्याजवळ विपुल आहे अन माझ्या शेजारी असणारा अर्धपोटी आहे, त्याला माझ्यातलं थोडं देणं आवश्यक आहे, ही जाणीव जेव्हा देशातल्या सुसंस्कृत नागरिकांच्या मनात निर्माण होईल तेव्हाच खरी लोकजागृती झाली असे म्हणता येईल. किंबहुना मी माझ्या गरजेपेक्षा अधिक कमावणं किंवा धनसंचय करणं हा नैतिक गुन्हा आहे याची जाणीव प्रत्येक सुजाण नागरिकाला व्हायला हवी. प्रगत लोकशाहीतच हे शक्य आहे. तेव्हा कुठं कामगारांची संघटना निर्माण करून, टाळेबंदी करून, घातपात करून सामाजिक विषमता नष्ट होईल अशी जर तुझी समजूत असेल तर ती साफ चूक आहे. आता माझंच बघ. मी सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करतो. महिना पाच पन्नास हजार रुपये कमावतो. इतके पैसे मला जगण्यासाठी निश्चितच लागत नाहीत. म्हणून आपल्या देशात कुठं पूर आला, धरणीकंप झाला, दुष्काळ ओढवला की मी क्षणाचाही विलंब न लावता हजारो रुपयांची मदत करीत आलो आहे. पण मला त्याबद्दल कोणी दानशूर म्हणावं असं मात्र मुळीच वाटत नाही. उजव्या हातानं केलेलं दान डाव्या हाताला कळू नये. हे सर्व तुला सांगण्याचा हेतू एकच की तुला प्रथम स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं. ज्याला स्वतःचा चरितार्थ चालवता येत नाही त्यानं आर्थिक विषमता दूर करण्याच्या कल्पना करण्यात काय अर्थ आहे? बॅरिस्टर खन्नांच्या या उपदेशानंतर प्रवीणनं त्यावर खूप विचार केला होता. आपण आजपर्यंत ज्या दृष्टीनं पाहत आलो होतो ती दृष्टी चुकीची होती याची त्याला जाणीव झाली. यापुढे प्रथम स्वावलंबी बनायचे, खूप अभ्यास करायचा अन मगच आपले राजकीय मत बनवायचे असे त्याने ठरवून टाकले होते. जेलमधून सुटल्यानंतर तो कमालीचा शांत आणि प्रसन्न वाटला होता. त्यानं ब्रॉडवेवर जमलेल्या मंडळींत दयाश्री नाही असं पाहून नंदलालला विचारलं, दया कुठंय? मागून येणार आहे. नूरबीला काल रात्रीपासून ताप आला आहे म्हणून तिला पाहायला गेली आहे. ती आली नाही म्हणून तुला राग तर नाही ना आला? नंदलालनं प्रवीणला विचारलं. नंदा, दयाबद्दल या आयुष्यात मला कधीही राग येणार नाही. तिच्याबद्दल गैरसमजही होणार नाही. साडेसहा वाजून गेले होते. दुपारी चारहीच्या सुमारास एक हलकीशी सर येऊन गेली होती. हवेत हवेत किंचित गारवा दाटला होता. ब्रॉडवेसमोरच्या रस्त्यावरची उंच सफेदाची झाडं टवटवीत दिसत होती. सोमनाथजी बॅरिस्टर खन्नांना म्हणाले, असा योग कधी तुमच्या आयुष्यात आला होता?
कसला योग म्हणता? ज्या खटल्यासाठी तुम्ही गेलात तो कोर्टातच गेला नाही, असा योग? बॅरिस्टर खन्ना हसून म्हणाले, हे प्रथमच इथं घडलं. पण शेवटपर्यंत मला खटकतच होतं की मी माझा डिफेन्स या लोकांना सांगायला नको होता. नाही, तुम्ही केलं तेच बरोबर केलंत. प्रवीण आणि दयाश्रीवर दाखल झालेली केस सुटली असती, पण खरे गुन्हेगार कायद्याच्या कचाट्यात कधीच सापडले नसते. आता ठीक झालं. सोमनाथजी, खरं सांगू, या सर्व प्रकरणात प्रामुख्याने जर कोणाची मदत झाली असेल तर ती कासमचाचांची. त्यांचे आभार मानायला हवेत. त्या शहाबान मीरना म्हणा किंवा इन्स्पेक्टर सुलतान अहमदना म्हणा, बरोबर पटवून द्यायला कासमचाचाच कारणीभूत ठरले. त्यांना बोलावलं नाही आज जेवायला? बोलावलं, पण ते म्हणाले सातपर्यंत येऊ. का? संध्याकाळचा नमाज आटोपून येणार ते. अच्छा. शिवाय आपल्यासाठी एक खास वस्तूही घेऊन येतो म्हणाले आहेत. काय? Champagne? My God, so we are to have champagne tonight. Yes. पण काकाजी मुंबईला तातडीने का गेले? त्यांची परवा एक केस लागलीय इन्कमटॅक्स ऑफिसला. अच्छा. इतक्यात प्रवीण बसला होता तिथे रजाक आला. दयाश्रीच्या घरी नोकरीस असलेला हा रजाक घाईघाईनं आल्याचं पाहून प्रवीण त्याच्याजवळ गेला. त्यानं प्रवीणच्या हातात एक चिठ्ठी दिली. प्रवीण, मी शंकराचार्य मंदिराकडे जाते आहे. तू सुटलास, पण तुझी भेट मला मंदिरासमोरच घ्यायची आहे. वाट पाहते आहे. लवकर ये. तुझीच दया. प्रवीणनं ती चिठ्ठी वाचली अन तो सोमनाथजींच्या जवळ जात म्हणाला, डॅडी, दयानं मला बोलावलंय. कुठं? शंकराचार्य मंदिराकडे. तिकडे कशाला? कुणास ठाऊक. तुझ्यासारखं तिचंही वागणं चमत्कारिक आहे की काय? प्रवीण हसून म्हणाला, तिची त्या मंदिरावर श्रद्धा आहे. कदाचित आज माझी सुटका झाल्यानंतर मी प्रथम तिचं मी प्रथम तिथं यावं असं तिला वाटलं असावं. काही का असेना, देवाधर्मावर तिची श्रद्धा आहे ही गोष्ट काही वाईट नाही, ललिता देवी म्हणाल्या. इतक्यात बाहेर जीप येऊन थांबल्याचा आवाज आला. कासम चाचा आले होते. प्रवीण त्यांच्याकडे जात म्हणाला, चाचा, मी जरा जाऊन येतो तुमच्या जीपमधून. कुठे? शंकराचार्य मंदिराकडे. आता यावेळी? हां. आणखी काही भानगड नाही ना? काही नाही, हसत हसत प्रवीण म्हणाला. प्रवीणनं स्वतः गाडी सुरू केली.
दालगेटच्या पुढून फुटलेल्या नागमोडी डांबरी रस्त्यावरून त्याची गाडी शंकराचार्यांची टेकडी चढत होती. वर मंदिराच्या कट्ट्यावर पश्मिना शाल अंगाभोवती लपेटून दयाश्री खालून येणाऱ्या जीपच्या प्रकाशाकडे पाहत होती. तो प्रवीणच येतो आहे अशी तिची खात्री झाली. काही पायऱ्या उतरून ती खाली आली. प्रवीणनं टीव्ही स्टेशनच्या पायथ्याजवळ जीप पार्क केली अन तो मंदिराच्या पायऱ्या चढू लागला. <clears throat> दयाश्री दोन्ही हातांचा विळखा घालून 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 खालून येणाऱ्या प्रवीणकडे पाहत होती. जेलमधून सुटका झाल्यानंतर प्रवीणला ती प्रथमच भेटत होती अन ती भेट देखील तिनं अशा निर्जन एकांतात आयोजित केली होती. दया, प्रवीणनं तिला बाहुपाशात घेत म्हटलं, इथं का आलीस? दयाश्री मंद स्मित करून म्हणाली, आठवण देण्यासाठी. कसली? माझ्या परवानगीशिवाय श्रीनगर सोडायचं नाही असं वचन दिलं होतंस तू मला. याच याच ठिकाणी. आठवतं? त्याची आता काही गरज नाही. श्रीनगर तुझ्या संमतीविना सोडणार नाहीच, पण सोडायचंच झालं तर तुलाही माझ्यासोबत यावं लागेल. कुठं? दिल्लीला. आणि इथला व्याप नंदलाल आणि सुनीता सांभाळतील. दमयंतीबाईही इथेच स्थायिक व्हायचं म्हणतायत. मग प्रश्नच मिटला. दयाश्री आणि प्रवीण मंदिरासमोर आले. मंदिर बंद होते, पण आत समई प्रज्वलित झालेली होती. त्या मंद प्रकाशात ते स्वयंभू लिंग स्पष्ट दिसत होतं. चंदनी सुगंधाच्या उदबत्त्या विझल्या होत्या, पण त्यांचा गंध मात्र अद्याप दरवळत होता. मंदिरासमोर हात जोडून ते दोघे उभे राहिले. नंतर समोरच्या चिनारच्या झाडाखाली आले. मंद वाऱ्यावर चिनारची मखमली नक्षीदार पानं सळसळत होती. प्रवीणच्या बाहुपाशात दयाश्री विसावली होती. त्या दोघांनाही आपणाला ब्रॉडवेवर जायचं आहे याचं भान राहिलं नव्हतं. प्रकरण पंधरा येथे समाप्त. चिनार, बाबा कदम. बाबा कदम यांची कादंबरी चिनार येथे समाप्त.